नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय. सध्या आपण निमसोड गटामध्ये आणि गुरसाळे गणामध्ये आहे. या ठिकाणी डॉक्टर किरण जाधव हे उमेदवारी करतायत. आपण त्यांना विचारणार आहे उमेदवारी नेमकी कशासाठी आणि अ, त्यांच्याशी जाणून घेणार आहे. खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार.
तुमची ओळख सर्वप्रथम करून द्या.
मी डॉक्टर किरण सोपान जाधव. अ, स- मागच्या दोन हजार पाच पासून मी गुरसाळे गावात कुठल्या ना कुठल्या कारणास्तव अ, समाजकार्याच्या माध्यमातून गुरसाळे गावच्या लोकांची मदत करत आहे. ते त्यातून माझ्या लक्षात आलं की जर आपल्याला गुरसाळे गावच्या लोकांसाठी अजून काय सक्रिय मदत करता येत असेल तर आपल्याला थोडंसं राजकीय पार्श्वभूमी पाहिजे ते, म्हणून मी या राजकारणात याचा ठरवलं आहे. ते ॲक्च्युली
खरं तर आता अ, तुमच्या घरात राजकीय वारसा आहे का तुम्हीच पहिल्यांदा उभं राहता?
नाही, माझ्या घरात कुठलाही राजकीय वारसा नाही. माझ्या वडिलांना समाजकार्य करायची एक इच्छा होती, तेही करत होते. पण त्यांच्या निधनानंतर दोन हजार पाच पासून मी समाजकार्य करत आहे. पण ते लक्षात आलं की समाजकार्य करत असताना थोडंसं राजकीय पार्श्वभूमी पाहिजे, मग ते थोडंसं समाजकार्य आणखीन व्यापक हे करता येतं आपल्याला इथे ते.
आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी करताय, अ, काय अजेंडा आहे तुमचा?
भारतीय जनता पार्टीमधनं मी उमेदवारी मला जयाभाऊनी दिलेली आहे, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभारी आहे की माझ्यासारखा एका सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा जयाभाऊनी मला ही उमेदवारी आपल्या चाळीस गुरसाळे गणातून ही मला उमेदवारी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी आणि जयाभाऊंचा मनापासून आभारी आहे. माझा अजेंडा हे आहे की सगळ्यात महत्त्वाचा अजेंडा असा आहे की पाणीचा प्रश्न खूप मोठा होता माण खटावमध्ये. इथे माझ्या ते लक्षात आलं होतं माझ्या कॉलेज लाईफमध्ये सुद्धा येते की आम्हाला हीन भावना दिली जात होती तेव्हा. माण खटाव म्हणलं की एकदम दुष्काळी येत होती, पण तो प्रश्न आत्ता राहिलेला नाही. सत्तर टक्केचा प्रश्न जो आहे पाणी प्रश्नाचा तो भाऊंनी सोडवलेला आहे. जो काही तीस टक्के प्रश्न आत्ता उर्वरित आहे त्याच्यासाठी मी वारंवार भाऊंकडे जाऊन पाठपुरावा करीन आणि तो प्रश्न सुद्धा लवकरात लवकर जे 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 शेती अजून सुद्धा पाण्याखाली नाही ते कसं लवकरात लवकर पाण्याखाली आणता येईल आणि लोकांचं कल्याण होईल, शेतकऱ्यांचं कल्याण होईल, याविषयी मी वारंवार भाऊंकडे पाठपुरावा करीन. आणि औंधचा जो प्रश्न आहे की बावीस गावांचा, त्यासाठी पण मी वारंवार भाऊंकडे पाठपुरावा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करीन आणि तो प्रश्न लवकरात लवकर पुढील एक वर्षात तो मार्गी लावायचा प्रयत्न शंभर टक्के मी भाऊंकडे विनंती करीन की तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा. इथे दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे.
की आपले मान खटावमधले जे पहिले लोक होते ते रोजगार निमित्त पुण्याला, मुंबईला किंवा सोन्या चांदीचा व्यवसाय निमित्त बाहेर गावी गेलेले आहेत. त्यांचं गावाप्रती खूप प्रेम असतं, पण इथं रोजगार नसल्यामुळं त्यांना बाहेर जावं लागले. तर माझं एक भाऊंकडं म्हणणं राहील की म्हसवड कॉरिडॉरचा जो प्लॅन भाऊनी हाती घेतलेला आहे तो लवकरात लवकर कसा पूर्ण करता येईल त्यासाठी मी भाऊंकडं पाठपुरावा करीन आणि लवकरात लवकर आपल्या जे मान खटाव तालुक्यातले मुलं आहेत ती, जे मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही सगळ्यांना रोजगार देऊ, ते आपल्या मान खटावच्या मुलांना जे शिक्षित आहेत त्यांना इथंच आपल्या इथं मान खटावमध्येच त्यांना रोजगार भेटेल. त्यांना पुणे, मुंबई किंवा इतर बाहेर गावी जायचं लागणार नाही आणि इथंच त्यांना रोजगार उत्पन्न होईल इथे.
खरं तर आता तुम्ही या भागामध्ये जन्मापासून इथल्या इथं बघताय परिस्थिती, इथल्या अडचणी काय आहेत, इथल्या समस्या काय आहेत ज्या की तुम्ही अनुभवल्यात, जगलाय तुम्ही त्या अडचणी?
बघा, सगळ्यात पहिले इथली जी महत्त्वाची अडचण होती ती पाण्याची होती. म्हणजे साधारण दोन हजार नऊच्या आधी जर तुम्ही पाहिलं तर इथं ज्वारी सुद्धा व्यवस्थित पिकत नव्हती. म्हणजे अक्षरशः म्हणजे अवघड होतं, बाहेर जाण्याशिवाय पर्याय नव्हता. माझे वडील सुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पटनाला गेलते, व्यवसाय नसल्यामुळे तिथे. तर ते महत्त्वाचा विषय तोच होता की इथं पाणीचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. बरेच लोक आले, त्यांनी आश्वासनं दिली, पण ते आश्वासनं काय पूर्ण केली नाहीत. जेव्हा भाऊ दोन हजार नऊला अपक्ष निवडून आले तेव्हापासून त्यांनी वारंवार त्यांच्या मनात एकच होतं की आपल्या मान खटावला कसं दुष्काळमुक्त करायचं, आणि तो त्यांनी करून दाखवले. नुसतं कागदी बोलण्यात अर्थ नाही ती. आज तुम्ही आमच्या गावात जरी कुठेही गेला तर साधारण दोन हजार एकर ऊसाची शेती आहे, जे पहिले कुठंतरी मला वाटतं दोनशे एकर पण नसेल. तर ते महत्त्वाचा प्रश्न जो होता तो भाऊंनी मिटवलेला आहे. आणि कसं असतं, जेव्हा पाणी असेल तेव्हा तुमच्याकडे शेतकऱ्यांकडे पैसा येतो आणि जेव्हा पैसा येतो तेव्हा व्यवहार होत राहतात आणि त्यातून लोक शिक्षण, मुलांना मोठ्या शिक्षण, मोठ्या हुद्द्यावरती मोठं मोठं शिक्षण द्यायचा प्रयत्न करतात, इंजिनिअरिंग इंजिनियर करतात, डॉक्टर बनवतात. जर पैसेच नसते तर तुम्ही हे सगळ्या गोष्टी करू शकत नाही.
बरोबर. आता तुमच्या समोर विरोधक पण आहेत, कसं आहे त्यांचं आव्हान, कसं बघता तिकडे?
हा हो का, आता विरोधक आहेत ते माझे मित्रच आहेत, महेश वाघ म्हणून. ठीक आहे, आहे विरोधक आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचा प्रचार करावा. मला त्यांच्याविषयी काही टीका करायची नाही किंवा कुठल्याही गोष्टीवरती बोलायचं नाही. मी एकच सांगेन की जया भाऊनी जे काही काम केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीनं या दहा बारा वर्षात जे काम केले ते खूप झालं मला निवडून आणून देण्यासाठी तिथे. आज तुम्ही जर पाहिलं की दोन हजार नऊ साली आधी कोणी इकडे येत नव्हतं, स्वतःची फोर व्हीलर घेऊन कोणी इकडं घुसायला येत नव्हतं. मला आठवते माझे पाहुणे पै अंकल कोपला आहेत, कडेगावला आहे, कारण की रस्तेच एवढे खराब असायचे. तुम्ही जर गोरेगावच्या पुढं आला, गोरेगावपर्यंत रस्ता चांगला असायचा, काही तो मतदारसंघ आपले कैलासवासी नामदार डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचा मतदारसंघ होता. पण तिथून पुढे जर आला तर तुम्हाला लक्षात आलं असतं की बाबा खटाव तालुका चालू झालाय. पण आज जर तुम्ही म्हणला तर इथं आमच्या गावातनं हायवे जातोय, हे सगळी कृपा कुणाची आहे तर जयकुमार गोरे भाऊंची आहे, भारतीय जनता पार्टीची आहे तिथे.
नक्कीच. काय आव्हान कराल मतदारांना?
मतदाना मतदारांना मी हेच आव्हान करीन की केंद्रात मोदी सरकार आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे आणि ग्रामविकास मंत्री आपले जयाभाऊ आहेत. ग्रामविकास खातं हे असं खातं असतं जे शेतकऱ्यांशी निगडीत असते. तिथे तुमच्या गावात जर रस्ता खराब असेल, वाड्या वस्त्यावरती रस्ता जर नसेल तर ते जर रस्ता करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला ग्रामविकास मंत्रीकडे दाद मागायला लागते तिथे. आणि ग्रामविकास मंत्री हे आपले मान खटावचे आहेत. दुसरं म्हणजे जर कुठली शाळा आपल्या गावातली मोडकळीस निघाली असेल तर त्याची दुरुस्तीचं काम असेल तर तेही आपल्या ग्रामविकास खात्यातूनच होतंय तिथे. गटाराचं काम असेल किंवा रस्ता रुंदीकरण असेल किंवा समाज का समाज मंदिर बांधायचं असेल किंवा एखादं बो बो म्हणजे बौद्ध विहार विहारचं काम असेल, तालीम असेल, त्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला आपल्या गावात अजून व्यापक दृष्टीनं आणायचं असेल तर त्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीला मतदान करून आम्हाला भरपूर मतांना निवडून दिलं पाहिजे, हेच मी आव्हान मतदारांना करीन.
नक्कीच. तर मंडळी, हे होते डॉक्टर किरण जाधव, गुरसाळे गणामधून त्यांची उमेदवारी आहे आणि ते का उमेदवारी करतायत, त्यांचा उद्देश काय आहे, त्यांचा अजेंडा काय आहे, हे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.